गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
आज सर्वांना महाशिवरात्रीच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
मंगलमय वातावरणात संपन्न होत असलेला पंचदिनी सप्ताह, ज्याचं आयोजन नियोजन खऱ्या अर्थानं पुरातन महादेव मंदिराचा शिखर जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा आणि त्यानिमित्त आयोजित पंचदिनी सप्ताहाचा आरंभ प्रारंभ या ठिकाणी पंचपदीने सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील आदरणीय भजनी मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील पुरातन महादेव मंदिराच्या शिखर जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण सोहळा त्यानिमित्त आयोजित करण्यात आलेला पंचदिनी सप हर अखंड हरिणाम सप्ताह आणि या अखंड हरिणाम सप्ताहाचा आज पहिला दिवस.
मी भजनी मंडळाला विनंती करेन, पंचपदीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रामकृष्ण हरी ही दोन्ही साजनी हृदय मंदिरी समाया आपणे आपण करा सोडवण संसार बंधन तोडावे या न्यायानं रामकृष्ण हरी या मंत्रापासून या पंचपदीला आरंभ प्रारंभ होईल आणि हा पंचदिनी सप्ताह संपन्न प्रकारे जाईल असं या ठिकाणी सर्वच भजनी मंडळाला विनंती करू.
पहिल्या दिवसाची सकाळची जी प्रवचन सेवा आहे हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी संपन्न होणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. सकाळीच प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात दर्शन घेऊन महादेव मंदिरात प्रत्येकजण आपापले दर्शन आटोपून या ठिकाणी या ठिकाणी या भक्तिमंडपात येणार आहे.
आपण या ठिकाणी मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण प्रवीण महाराज मुसमाडे सोबतच सर्व भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा आनंदोत्सव आजपासून सुरू होणार आहे. तो पाच दिवसाचा असणार आहे.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून आपण या सुंदर गावच्या सुंदर सोहळ्यासाठी सर्वजण सज्ज होणार आहोत.
दररोज सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी ज्ञानदानाचा तसेच अन्नदानाचं नियोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील या समोर दिसत असलेल्या पुरातन शिवालयाचा शिखर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा आजपासून सुरू होत आहे.
मंदिरातील गाभाऱ्याची चावी कुणा भक्तांकडे असेल त्यांना विनंती असेल, त्या ठिकाणी हार्मोनियम आहे, ते हार्मोनियम घेण्यासाठी चावीची गरज आहे. श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यातील चावी
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या प्रथेप्रमाणे गावातील प्रत्येक वाहन हे मंदिराच्या समोर आणल्यानंतर त्याची पूजा यथासंग केल्यानंतरच ते वाहन वापरले जाते.
अपेक्षित आहे. त्या ठिकाणाहून हार्मोनियम घ्यायचा आहे किंवा ज्या भाविकांकडे चावी असेल त्यांना विनंती
आज सन्मान सन्माननीय डॉक्टर सौरभ नंद भारत मुसमाडे यांच्या गाडीचे पूजन तसेच त्यांच्या गोसेवेला आज प्रारंभ होत आहे.
हार्मोनियमची चावी या ठिकाणी व्यासपीठावर
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरेच्या प्रथेप्रमाणे आज या ठिकाणून ती त्यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची जी सेवा आहे, गोमातेची सेवा करण्यास आज प्रारंभ करणार आहेत.
असेल संपर्क साधून घेऊन श्रीराम मंदिरातील गाभाऱ्याची चावी ज्या कोणाकडे असेल त्यांना विनंती असेल
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे आज सुरू असलेला हा पंचदिनी अखंड हरिणाम सप्ताह आणि या सप्ताहाची सुरुवात या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसत आहे. आपण आता आलेलो आहोत सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील आराध्य प्रभू रामचंद्रांच्या मंदिरातून दर्शन घेऊन आपण पुन्हा महादेवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. आजची ही प्रवचन सेवा हरिभक्तपरायण मनोहर महाराज सिनारे यांच्या अमृतवाणीतून आपण सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमधून बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, मी सुनुआण्णा गागरेपाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. या ठिकाणी सर्वजण आता भक्तिमंडपात बसणार आहे. ज्ञानदानाचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गागरे पाटील परिवाराच्या वतीने खिचडी प्रसादाचे वाटप या ठिकाणी होणार आहे.
भजनी मंडळांना अधिक वेळ न घालवता आपण या ठिकाणी सुंदर प्रकारे
सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी डॉक्टर सौरभ भारत मुसमाडे यांच्या गाडीचे पूजन आणि त्यांच्या व्यवसायाची आज सुरुवात झालेली आहे. आदरणीय डॉक्टर अशोक गागरे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. I M C चे सर्वे सर्वा, आम्ही त्यांना डायमंड म्हणत असतो, नामदेव आनंदराव मुसमाडे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आपण आता भक्ती मंडपात जाणार आहोत. तत्पूर्वी आपण या ठिकाणी सुरू असलेला हा जो सोहळा आहे, ज्यासाठी हा सोहळा सुरू आहे, हा या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे महादेव मंदिर आणि शिखर जीर्णोद्धार पूर्ण झालेला आहे आणि आज कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण सर्व आपल्या सर्वांच्या दर्शनाचा सर्वांच्या दर्शनास सज्ज झालेलं हे महादेव मंदिर, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. आपण आलेलो आहोत या गावामध्ये. अतिशय सजावट केलेली ही महादेवाची पिंड, शंभू महादेवाचं हे मंदिर पुरातन असून शिवकालीन या ठिकाणी अनेक वर्षांची पिढ्यानपिढ्यांची परंपरा या ठिकाणी जपली जाते. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथे. मित्रांनो, आपण आता लगेचच भक्ती मंडपात जाणार आहोत. अतिशय स्वच्छ आणि सुंदर असा हा परिसर आपल्याला सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere या युट्यूब चॅनलमधून पाहायला मिळालं मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढताना माझ्याकडून काही चुकीचे शब्द गेले असल्यास मी सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी थोड्याच वेळात हरिभक्तपरायण रामायणाचार्य मनोहर महाराज सिनारे यांच्या अमृतवाणीतून प्रवचन सेवा सेवा सुरू होणार आहे. या ठिकाणी ती पूर्वतयारी आता संपन्न होत आहे. काय रे राहुल भाऊ, इकडे दोन मिनिट. राहुल भाऊ, हो राहुल भाऊ, मला ती क्वाडची वायर दे ना, याच्या हे डायरेक्ट घ्यायला, डायरेक्ट लाईव्ह.
अलंकार पुण्यभूमी पवित्र नांदतो ज्ञानराजा.
आता कसं आहे?
आठविता महापुण्यराशी.
महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी पुण्यकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव
नमस्कार माझा ज्ञानेश्वरा श्री ज्ञानदेव
आता काय करत
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. भगवान की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज.
जगत तुकाराम महाराज.
हरी रामकृष्ण हरी
जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
चित्त भरले वासना सुखी
नेमकं आता आधी चालू होतं ना असं. चालू आहे ना.
नारायणा.
आपण नाथ तुम्ही.